Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
गौरीपूजन हे भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचे व्रत आहे. गणेशोत्सवाबरोबरच गौरीपूजन हा महाराष्ट्रातल्या सणांपैकी एक मोठा सण आहे. यास महालक्ष्मीपूजन असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी, गौरीच्या प्रतिमा वा प्रतीके बसवितात. ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात. या निमित्ताने जळगाव येथील शाहूनगरातील प्रकाश तुकाराम पिसाळ, चंद्रकला प्रकाश पिसाळ, तुषार व मयूर पिसाळ यांच्याकडे प्रतिवर्षाप्रमाणे गौरी गणपती तथा गणेश उत्सवानिमित्त श्री महालक्ष्मी पूजन यांचे आयोजित करण्यात आले. यावेळी आकर्षक सजावटीसह विद्युत रोषणाई करण्यात आली. गणरायांपाठोपाठ माहेरपणासाठी आलेल्या ज्येष्ठा, कनिष्ठा, गौरी अर्थात महालक्ष्मींना बुधवारी मंगलमय वातावरणात षोडशोपचार पूजन, आरती करून पारंपरिक पद्धतीने विधिवत पुरणपोळी, पंचपक्वान्नांसह महानैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर तांबूल देऊन सुखसमृद्धी, चांगले आयुष्य मिळू दे अशी प्रार्थना करण्यात आली.
आमच्या इथे ह्या खूप जुन्या परंपराच्या महालक्ष्म्या बसतात ते. यांना इथे छप्पन भोग लावल्या जातात ते आणि यांना सगळे म्हणजे बाहेरचे सगळे लोक असे जागृत महालक्ष्म्या म्हणून मानल्या जातात ते. या महालक्ष्म्या खूप सगळ्यांना अनुभव आलेला आहे त्यांचा, त्यांना या महालक्ष्म्यांचा. आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे जे म्हणतात ते बोलतात ते कार्य पूर्ण होतंय, त्याच्यामुळे यांना सगळ्यांनी नाव जागृत महालक्ष्मी ठेवलेले आहे.
आणि आम्ही त्यांना छप्पन भोग लावून पूर्णाचा नैवेद्य दाखवून महानैवेद्याचे आणि ते अक्षर जेवण केलेले सुद्धा आमच्या घरात दिसतात. आणि हे छप्पन भोग आम्ही पहिले असे करतच नाही. ज्यावेळेस गणपती बसतात तेव्हाच तीन दिवसापूर्वी हे आम्ही सगळे भोग तयार करायला सुरुवात करतो. आणि आम्हाला बाहेरचं चालत नाही, त्याच्यामुळे घरातच आम्ही सगळं नैवेद्याचं घरात पूर्ण काम करतो. तीन चार दिवसाआधीच, याच्या आधी आम्ही काहीच करू शकत नाही.